अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल.
इंडिया आघाडीकडे इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा चेहरा नव्हता हे वारंवार हिनवलं गेलं. इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा चेहरा नव्हता हे वारंवार त्याची टीका केली गेली. असंच महाविकास आघाडी बोलतायत की आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे आणि यांच्या मस्त्यांचं
त्यांच्याकडे कोण असणार पहिला ठरवा ना, त्यांच्याकडे कोण आहे? आता प्रश्न त्यांच्याकडे पण आहे. कारण मला आठवते मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं, ते वसली तीन गावं दोन काय एक वसेची ना. आता हालत त्यांची तशीच आहे, तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत, एक सुद्धा बसत नाहीये.
मुंबईतील जागांच्या बाबतीत
अरे मला बाकी जरा बाकी पवार साहेब पवार साहेब
दोन मिनिटं तिकडे तिकडे विचार.
संविधान विरोधी आधी नॅरेटिव्ह सेट झाला होता, त्याच्यामुळे आमचा पराभव झाला तसं म्हणतात. त्याच्यानंतर पुन्हा आता अजित पवारांवर हे खापर फोडत आहे की अजित पवार यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा फटका बसला आहे, असं एक लेखही लिहिण्यात आलं होतं. नेमकं नेमकं भारतीय जनता पक्षाला म्हणायचं काय, कारण अजित पवारांवर जो ठपका ठेवायचा आहे की संविधानावर ठपका ठेवायचा आहे?
त्यांना त्यांना नेमकं एवढंच त्यांना नेमकं एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या जनतेने आमचा पराभव केला, त्यासंबंधी कारणं अनेक आहेत, पण ते आम्ही आता बोलू इच्छित नाही.
Days, days within N D A formed government, days within N D A formed government, Delhi L G V K Saxena has approved uh, prosecution of uh, prosecution of uh, writer Arundhati Roy under terror charges of U A P A for a statement she made fourteen day, fourteen years ago.
Thakare Saheb, तुम्ही
What do you have to say about this, sir?
जे काय आता स्टेटमेंट त्यांनी केलं इतक्या जुन्या काळाचं, ते काढून आता जी कारवाई केली जाते ती अगदी पूर्णपणानं सत्तेचा गैरवापर आहे. आणखीन एक गोष्ट अशीच या ठिकाणी झाली की काही लोकांच्या तेलतुंबडे आणि काही लोकांच्या यापूर्वी केसेस केलेल्या होत्या, त्यातल्या काही लोकांना कोर्टाने जामीन दिला, पण त्याच्यामध्ये अनेक लोक कारण नसताना आरोपाशिवाय आजही तुरुंगामध्ये आहेत. याचा अर्थ सरळ सरळ हा सत्तेचा गैरवापर आहे आणि या सत्तेच्या गैरवापराच्या संबंधी या निवडणुकीमध्ये लोकांनी जी काही भूमिका घेतली त्याच्यातून शहाणपणा शिकतील अशी अपेक्षा होती, पण तो काही शहाणपणा शिकलेला दिसत नाही. आणि त्यामुळं आणखीन तीन चार महिन्यांनी लोकांच्या समोर जायची संधी ज्यावेळी मिळेल त्यावेळी लोक त्याचा पूर्णपणानं विचार करून ठोस निर्णय घेतील.
ठाकरे साहेब, तुम्ही नॉन करप्टेड जर्नालिस्टचं जाहीर कौतुक केलं. Non corrupted non corrupted
ते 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 विचारतायत विचारतायत.
यांना जवळ घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली, तुम्हाला असं वाटतं का?
प्रश्न समजला नाही.
ब्रँड व्हॅल्यू जी आहे
Ajit Pawar घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली.
त्याचा काय त्यांचा अनुभव काय तो त्यांनी सांगितलं, आम्ही त्याच्याकडे
ठाकरे साहेब, तुम्ही नॉन करप्टेड इंडिपेंडंट जर्नलिस्टचं कौतुक केलं त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. माझा फक्त पवार साहेबांना एकच प्रश्न आहे. पवार साहेब, महायुती सरकारमध्ये परस्पर अविश्वास असल्याचं वातावरण असल्याची माहिती आहे. ऑर्गनायझर मधून पण टीम अजितदादाला सोबत घेतल्याने लोटस ब्रँडला डॅमेज झाल्याचं जाहीर मत मांडलं गेलं. ही धुसफूस चालू असताना जर महायुतीच्या घटक पक्षांनी जर हे सरकार पाडलं तर पावसाळ्यात शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने प्रशासन सज्ज असणं आवश्यक असेल. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीची भूमिका काय असेल? प्रमुख मार्गदर्शक महाविकास आघाडीचे म्हणून तुम्ही काय सांगाल?
साधी ही गोष्ट आहे की आम्हा लोकांच्या हातामध्ये आज तर काही महाराष्ट्राची सत्ता नाही आहे. आज सत्ताच कुणाच्या हातात तरी काही मी सांगायची गरज नाही. आणि तुम्ही म्हणता तशी परिस्थिती आज तातडीने येईल असं दिसत नाही आणि तर आम्हाला आनंद आहे.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कृषि मूल्य आयोग की बैठक में भी कहते हैं कि प्याज की वजह से, कृषि मूल्य आयोग की बैठक जब सह्याद्री गेस्ट हाउस में हुई उस वक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने ये कहा कि प्याज की वजह से हमें नुकसान हुआ, हमें रोना पड़ा, प्याज ने हमको रुलाया. और साथ में उन्होंने ये भी कहा कि चार सौ पार के नारे की वजह से भी संविधान का जो नैरेटिव उन्होंने सेट किया. ये दो प्रमुख बातें जब वो कहते हैं, इसको आप किस तरह से देखते हैं? आपसे भी उद्धव साहब से भी.
ये सीधी बात है, प्याज पैदा करने वाला किसान तो नाराज था, इसमें कोई दो बातें नहीं, मगर वहाँ तक सीमित नहीं. इस महाराष्ट्र का, इस देश का किसान बाय एंड लार्ज ये सरकार के लीडरशिप के खिलाफ था और आज भी इसे कोई मदद हो गई ऐसे मुझे दिखता नहीं.
सर, मुख्यमंत्री जब कहते हैं कि चार सौ चार सौ पार का नारा उसकी वजह से नुकसान हुआ कृषि मूल्य आयोग की बैठक में, जब उन्हें उस वक्त कृषि मूल्य आयोग की बैठक विशेष अलग कारणों से थी, लेकिन उन्होंने चार सौ पार के नारे पे भी फोकस किया, लगता है बहुत ज्यादा उससे नाराज हो गए मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
छोड़ो, हर एक का अनुभव अपने पास होता है. तो प्याज के कारण भाजपा का भाजपा को तो रोना पड़ा ही, लेकिन साथी जो है उनके उनके वजह से भी वो रो रहे हैं.
उद्धव साहब, तुम्ही नेहमी राज्यातल्या उद्योगाचा प्रश्न उपस्थित करता.
उद्धव साहब, दो दिन पहले nana patole ने कहा था nana patole ने कहा था कि उद्धव साहब मेरा फोन नहीं उठाते, विधान परिषद की जो इलेक्शन थी उसी मुद्दे पे उनका नाराजगी जताई थी.
तो झाला विषय संपला. त्याच्यानुसार आम्ही निर्णय पण घेतला. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही काँग्रेसला तिघांनी मिळून, म्हणजे दोघांनी, काँग्रेस व्यतिरिक्त आम्ही दोघं आहोत आणि बाकीच्यांनी पाठिंबा दिला आहे आणि इतर तीन जागांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने आम्हाला पाठिंबा दिला.
उद्धव साहेब, तुम्ही नेहमी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये गेल्याचा आरोप नेहमी करतात.
आरोप नाही, वस्तुस्थिती आहे.
केंद्रीय मंत्री ज्यांनी काही दिवसांपूर्वी शपथ घेतली, कुमारस्वामींनी आरोप कुमारस्वामींनी आरोप केलाय की बेंगलोरमध्ये त्यांनी आरोप केला की करोडो रुपयाची सवलत किंवा अनुदान गुजरातमध्ये उद्योग जे येतात ते अन्याय का करते, केंद्रीय मंत्रीच आरोप करतात.
कोण? मग मी काय उत्तर देऊ? त्यांनी पंतप्रधानांकडे उत्तर द्या मागायला पाहिजे, कारण त्यांनी त्यांना पाठिंबा दिलाय. आणि मी माझ्या प्रचाराच्या भाषणात सुद्धा सांगत होतो की आमचा गुजरातबद्दल काही राग नाही. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आणि उद्यासुद्धा आल्यानंतर आम्ही गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देऊ, पण याकरता मोदी आणि अमित शाह गुजरात आणि संपूर्ण देश यांच्यामध्ये एक जी भिंत उभी करतायत ती अत्यंत घातक आहे. तशी भिंत त्यांनी उभी करता कामा नये. महाराष्ट्राच्या हिताचं असेल ते महाराष्ट्राला मिळालंच पाहिजे, गुजरातच्या असेल ते जरूर गुजरातला द्या. तसंच अन्य राज्यांना जे आवश्यक आहे आणि त्यांच्या हक्काचं आहे ते ते दिलं गेलंच पाहिजे. त्यालाच आपण केंद्र सरकार म्हणतो. खरं केंद्र सरकार ही हा शब्द चुकीचा आहे, कारण आपली संघराज्य पद्धत आहे.
उद्धव उद्धव जी, एक सवाल आप दोनों से है कि मराठा आरक्षण के मुद्दे पर सरकार अब तक कोई ठोस भूमिका नहीं ले पा रही है, बार बार
उद्धव साहेब, उद्धव साहेब एक प्रश्न आहे.
हम हम सरकार में नहीं है, जिनके हाथ में सरकार है उनको पूछो.
लेना पड़ रहा है. वो अपोजिशन के तौर पे आप लोगों की क्या भूमिका है? अभी भी सरकार ने एक महीने का एक समय पीरियड दिया है, तो लगातार टाइम बाय कर रहे हैं क्या?
सीधी बात यह है कि ये इशू पर इससे पहले जो कोई महाराष्ट्र गवर्नर थे उन लोगों ने डिस्कशन किया था, कुछ कमिटमेंट किए थे. जो वहाँ बैठे थे अनशन पर उन्हें कुछ कमिटमेंट की, मगर इस पर अमल नहीं हुआ और इसीलिए फिर ये उपोषण का मामला शुरू हो गया. जो कुछ बातें सरकार ने एक्सेप्ट की थी, कमिटमेंट की थी, इस पर जल्दी से जल्दी अमल करना ये फ़र्ज आज ये गवर्नमेंट का है. ये स्थिति हाथ के बाहर जाने की नौबत न आना, इसकी आज आवश्यकता है सामाजिक दृष्टि.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्योग पळवण्याच्या उद्योग पळवण्याची वस्तुस्थिती तुम्ही मांडली आहे.
उद्धव जी, एक एक प्रश्न होता.
उद्धव साहेब, वस्तू उद्योग पळवण्याची वस्तुस्थिती तुम्ही मांडली आहे आणि गुजरात कनेक्शन त्या सांगितलं आहे. आता नवीन एक गोष्ट बाहेर निघाली की ज्या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली त्या प्रकरणामध्येही गुजरात कनेक्शन त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं भविष्यही आता गुजरात कनेक्शनशी जोडलंय. काय म्हणतो?
नाही, म्हणूनच मी म्हटलं ना की हा जो त्यांचा काही अट्टाहास आहे, त्यांना दहा वर्षात समजायला पाहिजे होतं की संपूर्ण देशाने त्यांना पंतप्रधानपद दिलं होतं. आता कसं बसं त्यांचं पंतप्रधानपद वाचलंय.
ते किती दिवस हे सरकार राहील हे काय सांगता येत नाही. आणि गुजरातमध्ये जर का हे अशी सगळी चालूगिरी करायला लागले तर त्यांचं मूळ राज्य आहे तिथेच त्यांच्या आसनाला सुरुंग लागेल. आणि एकूणच जे काय मगाशी तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह म्हणतात, नरेटिव्ह एका बाजूला, पण ह्यांच्यामध्ये खरेपणा नाही आहे. हा सगळा फोलपणा आता देशाच्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. यावेळेला मी परत सांगेन की मला अभिमान आहे की देशातली जनता जागी झाली आणि आणखीन सुद्धा एक थोडाफार विश्वास काही लोकांचा मोदींवरती होता, भाजपवरती होता, तो या निकालामुळे आता साफ उडालेला आहे. येत्या निवडणुकीत आणखीन चित्र खूप बदललेलं आणि देशाच्या दृष्टीने सुधारलेलं दिसेल.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
उद्धवजी, एक सवाल ये है कि महाविकास आघाड़ी को प्रकाश आंबेडकर की वजह से तीन चार सीटों का नुकसान हुआ, तो क्या विधानसभा में आप उनको फिर से बुलाएंगे क्या?
देखो, पहले ही जैसे जयंत राव जी ने कहा, जितने लोग हमारे साथ अभी रहे और उन्होंने संघर्ष किया, हम उनको लेकर आगे जाएंगे. और कुछ लोग अगर आना चाहते हैं, सिर्फ ये या वो ऐसे नहीं, तो खींचातानी किए बिना अगर वो आना चाहते हैं तो देखेंगे. लेकिन मैं जिसका नाम आपने लिया वो नाम लेकर मैं कुछ नहीं कहना चाहता, मैं जनरल बात कर रहा हूं.
उद्धवजी, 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 एक प्रश्न आहे. उद्धवजी,
एक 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 एक
माझा प्रश्न असा आहे की राम मंदिराचं श्रेय जे भाजपने घेतलं, त्या भाजप आता अयोध्येमध्ये झालेला पराभव, याच्यावर तुम्ही काय?
एक एकच तुमच्या लक्षात असेल, मी बावीस जानेवारीला काळाराम मंदिरात गेलो होतो आणि तेवीस जानेवारीला जे ज्या दिवशी शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस असतो तेव्हा नाशिकच्या सभेत मी म्हटलं होतं की आम्हाला भाजपामुक्त राम पाहिजे. तो भाजपामुक्त राम अयोध्यावासियांनी आणि उत्तर प्रदेश जिथे जिथे प्रभू रामचंद्राचं वास्तव्य होतं तिथे तिथे भाजपाने सपाटून मार खाल्लेला आहे. म्हणजे आता भाजपमुक्त राम झालेला आहे.
उद्धवजी, एक प्रश्न आहे. उद्धवजी, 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 एक प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या जागा आलेल्या आहेत, काँग्रेसचे नेते म्हणू लागलेले आहेत की आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत. तुमच्या मते कोण मोठा भाऊ आहे, कोण छोटा भाऊ आहे?
हे पहा, या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ वगैरे काही चालणार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही बसून सर्वात चांगला उमेदवार कुठल्या पक्षाकडे आहे आणि मागच्या निवडणुकीचे संदर्भ घेऊन जागा वाटपाचा निर्णय घेऊ. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर तो निर्णय होईल. आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे, त्यामुळे बाकी तुम्ही याच्यात काही जाऊ नका.
ठीक आहे
मला वाटतं पृथ्वीराजजींनी उत्तर दिले ना, वेगळं काय, याच्यातच आमची एक वाक्यता दिसते.
उद्धवजी, रवी राणा असं म्हणतायत की Uddhav Thackeray जे ते भविष्यामध्ये मोदींसोबत दिसतील, एनडीए सोबत दिसतील.
कोण?
रवी राणा.
ठीक आहे,
एक फोन आहे.
नाही पण उद्धवजी, मला उद्धवजी नाही नाही उद्धवजी, त्या त्याच प्रश्नावर just to continue with the same issue, you know why this kind of a narrative is being definitely created की उद्धव Thackeray हे कधी ना कधीतरी परत एनडीए मध्ये येतील. We would definitely like to have some certain rather clarification. Are you really seriously on that? Some back channel activities are on. What's happening on that front?
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू?
उद्धव सर, उद्धव सर, एक नॅरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न
अरे तुम्ही नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्ह वरती आहात.
आदित्य ठाकरे जे ते मतदारसंघ बदलणार आहेत बँड्रातून किंवा जिथे त्यांना जास्त मुस्लिम मतं पडले त्या ठिकाणाहून इलेक्शन लढतील याबद्दल काय?
वाराणसी, वाराणसीतून.
पवार साहेब, पवार साहेब, शिखर बँके प्रकरणामधूनच अ, काही तुमचे सहकारी तिथून भारतीय जनता पक्षासोबत गेले. आता त्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट म्हणजे क्लोजर रिपोर्ट पण दाखल करण्यात आला, मात्र अण्णा हजारेंनी तो क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे. याचा अर्थ असा आहे की पुन्हा अ, Ajit Pawar यांची अडचणीत वाढ होईल आणि ते तुमच्याकडे परत येतील असं वाटतं का?
असं याच्यात ही मॅटर कोर्टाच्या ताब्यात आहे, सबज्युडिस आहे आणि सबज्युडिस माणसाच्या संबंधी ते भाष्य करणे हे काही शहाणपणाचे लक्षण आहे. हजारेंना जे काही त्यांची तक्रार आहे ती तक्रार मांडायचा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात काय निर्णय होतो तो बघू आणि नंतर ठरवू.
उद्धव साहेब, तुम्हाला जे लोक सोडून गेली आहेत, यापूर्वी दोन गट झाल्यानंतर तुमच्याबरोबरची लोक काही सोडून गेली, ते आमदार
अजिबात परत घेणार नाही. पुढे
तुम्ही सर्वाधिक जागा अ, लढवण्यामध्ये यशस्वी झालात, म्हणजे स्वतःकडे घेण्यामध्ये, पण तरी सुद्धा तुमच्यापेक्षा तुमच्या मित्रपक्षांचा परफॉर्मन्स अधिक सगळ्यात चांगला राहिला. काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा.
सांगू का? एक जुनं गाणं आहे, तुम्हाला माहिती असेल की नाही माहीत नाही, पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार, माणिक वर्माजींचं गाणं आहे, पारिजात फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी. पण तरी देखील आम्ही पारिजातकाला खत पाणी घालायचं काही सोडणार नाही.
पवार साहेब, रवींद्र वायकर रवींद्र वायकर यांच्या विरोधात.
Uddhav Thackeray जी ने तो साफ कर दिया कि जो लोग छोड़ के गए थे उनको आप साथ में नहीं लेंगे, लेकिन आप क्या करेंगे? आपके भतीजे या उनके लोग फिर से आते तो आप साथ में लेंगे या नहीं लेंगे?
काय
जरा परत सांगा ना.
पवार साहब, तो उद्धव जी ने साफ कर दिया कि जो लोग छोड़कर गए उनको वापस नहीं लेंगे, लेकिन आपके लोग भी छोड़ के गए, आपके भतीजे गए, अब जो हार गए हैं उनमें खलबली मची है, तो आएंगे तो क्या आप साथ में लेंगे या फिर नहीं लेंगे?
कोई सवाल ही पैदा नहीं होता.
बघा याच्यामध्ये एक एक सॉरी पवार साहेब, एकच मिनिट <laughs> नहीं, एक ही मिनट. ये जो बातें हैं ना, मैंने तो बात साफ कर दी, लेकिन आपको याद है कुछ महीने पहले अमित शाह जी गए थे बिहार में और उन्होंने कहा था नीतीश कुमार के लिए भाजपा के दरवाजे हमेशा के लिए बंद है,
इवन चंद्राबाबू चंद्राबाबू के लिए भी.
चंद्रा बाबू जी के लिए भी बंद है.
तो आप क्या करा जाए?
नीतीश कुमार ने ओबीसी जाति जनगणना को लेकर ओबीसी जाति जनगणना को लेकर हमेशा उनका उन्होंने आधार दिया है, उसकी पैरवी की है. लगता है केंद्र की सरकार में ये जोर देंगे कि कुछ जनगणना फिर से होनी चाहिए और राष्ट्रीय स्तर पर जो उन्होंने हुई थी ओबीसी की.
यासंबंधी साधारणतः आमचा विचार काही वेगळा नाही. जातीवर जातीवर आधारित जनगणना या देशात होण्याची आवश्यकता आहे आणि त्याबद्दल सर्वसाधारणपणानं आम्हा सगळ्यांच्यात एक वाक्यता आहे.
सर, हिंदीमध्ये
उद्धव साहेब, अमोल अमोल कीर्तीकरची जी जागा अठ्ठेचाळीस मतांनी जो पराभव शिवसेनेचा झाला आहे तो शिवसेना मानत नाही. या प्रकरणामध्ये रवींद्र वायकर यांच्या मेहुण्यांवर गुन्हा दाखल झाला की त्या ठिकाणी मोबाईल वापरण्यात आला. याचा अर्थ त्या ठिकाणी मोठी गडबड झाली असं तुम्ही मानतात?
मानत नसतो तर कोर्टात का जाऊ आम्ही? आम्ही कोर्टात जातो आहोत आणि खात्री आहे आम्हाला की तिथे जे काय घडवण्यात आलेलं आहे, घडलेलं नाही मिळण्यात, घडवण्यात आलेलं आहे, हा बोगसपणा कोर्टामध्ये सिद्ध होईल.
पण निवडणूक आयोगाकडे सुद्धा त्यांनी सीसीटीव्ही फुटेज मागितले तर देत नाही, कुठली यंत्रणाही.
मी
बघू ना, मला मी आता सगळी माहिती घेतली असं समजू नका, कारण मी वकिलांशी वगैरे सगळ्या तिथल्या लोकांची चर्चा सुरू आहे. रोज मला जेवढी पाहिजे तेवढी आवश्यक माहिती मी घेत असतो, पण आम्ही कोर्टामध्ये जातो आहोत आणि मला खात्री आहे की यातला गडबड घोटाळा हा आम्ही बाहेर काढू. त्याच पद्धतीने देशात सुद्धा काही ठिकाणी अशाच पद्धतीने निवडणूक निकाल लावून घेण्यात आले असं कानावर आले, तिथली सुद्धा लोकं कोर्टात जात आहेत.
चला
Thank you.
चला असं
ठीक,
मी सगळं
आता ठीक आहे, थोडं थोडा कुछ आगे के लिए बाकी रे.
आपण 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 एवढ्या आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे आभार.
आम्हाला मी मी आपल्या आपल्या सुरुवातीला जे करायचं होतं ते शेवटी करतो.
नमस्कार.
आदिती नलवडेंना मी विनंती करतो की उद्धवजी ठाकरे साहेबांचं स्वागत त्या करतील.
अरे पवार ज्येष्ठ, बरं ठीक आहे, चला चला, हां thank you.
आम्ही होस्ट आहे.